की महायुतीच्या उमेदवारांना का मत द्यायचं आपण, सुनेत्रा वहिनींना आपल्याला दिल्लीला का पाठवायचं? दादा इथं यायच्या अगोदर पलीकडच्या मार्केट कमिटीच्या ग्राउंडवर एक सभा झाली. मी बऱ्यापैकी सभेतली भाषणं ऐकली. त्या भाषणामध्ये काही लोकांनी आमचा उल्लेख केला की हे दादागिरी करतात. आता कोणी सांगा इथं वर कोणी दादागिरी केली का? सांगा, दादागिरी कोणी केली का? दादा तुमच्याबद्दलही म्हणले की दादांची सारखी दादागिरी असती. अरे त्यांना मला एकच सांगायचंय, दादांची दादागिरी जर सामान्य माणसाचं काम जर अधिकाऱ्यांनी नाही केलं तर दादा दादागिरी करूनच ते काम केल्याशिवाय राहत नाही, हा विश्वास तुम्हाला मला सर्व. आणि मग काही बोलायचं, काही टीका करायची, आपल्याला त्याबद्दल अधिक भाष्य करायचं नाही. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की पंधरा दिवस महाभारत रामायण आपण सगळ्यांनी ऐकलं, पण महाभारत रामायणापेक्षा सुद्धा एक वेगळं आश्चर्य घडलं, म्हणजे आम्ही सगळे एका व्यासपीठावर आलो. आता शिट्टे वाजवतोय का? आम्ही व्यासपीठावर एकत्र का आलो? काही कुणाला पद घेण्याकरता, काही अधिकार घेण्याकरता नाही आलो. या इंदापूर तालुक्यामध्ये एकोणीसशे बावन्न सालापासून इतिहास जर काढला तर हा तालुका स्वाभिमानानं राजकारण समाजकारण करणार आहे. या तालुक्यामधल्या तीन चार पिढ्याचा इतिहास जर आपण काढून पाहिला तर राजकारणामध्ये समाजकारणामध्ये स्पष्टता घेऊन आपल्या नसा नसामध्ये रक्ता रक्तामध्ये जी राजकीय भूमिका आपण घेतो, जो राजकीय विचार घेऊन आपण समाजापुढे जातो, त्या विचारामध्ये एक टक्का सुद्धा शासनता असता कामा नये. आणि म्हणून आम्ही होय देवेंद्र फडणवीस साहेब दादा आम्ही तिघं एकत्र बसलो. या सगळ्या प्रश्नावरती मित्रांनो चर्चा झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांच्या बरोबर चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आता एक नवीन विकासाचं पर्व आपल्याला सुरू करावं लागणार आहे. गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष या इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्यांनी प्रयत्न केला, प्रयत्न केला असं माझं म्हणणं नाहीये, पण तरी आमचा शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटला नाही, तरी आमचा बावीस गावाचा प्रश्न सुटला नाही, तरी आमच्या उजनीच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न अजून प्रलंबित आहेत. आमचा नीरा नदी भीमा नदीच्या बंधाऱ्याच्या संदर्भातला नदीच्या पात्राच्या बाबतीतले प्रश्न सुटलेले नाही, शेतफळ तलावाचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही, संसर कट जो अठ्ठावीस कोटी रुपयाचा केला गेला त्याही संसर कटच्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम आहेत. आणि म्हणजे सगळे प्रश्न जर सोडवायचे असतील आपल्याला तर किमान दहा टीएमसी पाणी आपल्याला कमी पडणार आहे. हे दहा टीएमसी पाणी आपल्याला कसं आणायचंय त्या संदर्भामध्ये जर आपण एकत्र नाही आलो तर फक्त निवडणुकीपुरती भाषणं होतील, आश्वासनं दिली जातील, पण माझा तहानलेला शेतकरी, तहानलेली जमीन ही पाण्यापासून कायमची वंचित राहील का काय ही भीती गेले चाळीस वर्ष सारून जीवनामध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे सांगतो. पद आयुष्यामध्ये तुमच्या आशीर्वादानं फार मिळाली, काय पदासाठी राजकारण समाजकारण करणारी आम्ही माणसं नाहीये. पण या तालुक्याचा विकास करायचा असेल आता तर आता दादा आम्ही देवेंद्रजी सगळे एकत्र आलो, त्यामुळे दादा आता तुमची देवेंद्र फडणवीस साहेबांची आणि विशेष करून अमित शहा साहेबांनी मोदी साहेबांची जबाबदारी अधिक आहे. आम्ही फक्त एकच काम करणार आहे, सात तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबायचं, सुनेत्रा वहिनींना निवडून द्यायचं, आपलं काम झालं सांगतो. हा करणार का नाही? एकदा एवढं काम आपण करा, मग आपले आमदार असतील, आम्ही दादा सगळे आम्ही एकत्र जाऊ. आणि उद्या जर आपला बारामतीचा खासदार सुनेत्रा वहिनींना घेऊन जर आपण दिल्लीला गेलो आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना जर आपण भेटलो तर अमित शहा साहेबांची काम करण्याची पद्धत कशी ती तुम्हाला माहिती आहे. मी जवळून बघितलेली, दादानी जवळून बघितलेली आहे सांगतो. हा त्या माणसाला एकदा निर्णय पटला की योग्य आहे, तो माणूस मागे पुढे बघत नाही सांगतो. आणि म्हणून दादा आम्हाला हजारो कोटी रुपये दादा लागतील या तालुक्याचा विविध प्रश्न सोडवण्याकरता म्हणून. आणि मग त्या विस्तारामध्ये मी जाऊ इच्छित नाही, पण आज आम्हा सर्वजण आम्ही इथं एका विचारासाठी आलेलो आहे की ह्या तालुक्यातल्या सामान्य माणसाचं विकासाचं जे अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे ते तुम्हाला आम्हाला सर्वांना मित्रांनो या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. आज बघा, गेले दहा वर्ष झालं आपले खासदार विरोधी पक्षाचे खासदार होते. खरंच सांगा बरं, काय विकासाचं काम झालं? अर्थात आम्हीच होतो त्यांना खासदार करण्यामध्ये, का नव्हतं सांगा? आपणच केलं ना खासदार. नऊला केलं, चौदाला केलं, एकोणीसला केलं, ठीक आहे, झालं ते. पण आज दिल्लीचा निधी हा आपल्या तालुक्यामध्ये कधी आला नाही, बारामतीमध्ये कधी आला नाही, बारामती लोकसभामध्ये कधी या ठिकाणी आला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आता हे विकासाचं नवीन पर्व आपल्याला सुरू करायचं आहे आणि हे पर्व जर पुढे न्यायचं असेल आपल्याला तर सगळ्याला एकत्रित येऊन आपल्याला प्रयत्न करावा लागेल. आम्ही दादा बोलता बोलता म्हणलं, दादा तुमचं वय किती आता? ते म्हणले मी हर्षवर्धन तुमच्यापेक्षा तीन वर्षांनी मोठा आहे. म्हणलं आता आम्ही साठी गाठत आलोय, तुम्ही साठी पार केलेली. आता आता हा संघर्ष किती वर्ष आपण करायचा आणि काय संघर्ष करण्याकरता? काय तुम्ही माझा बांध फोडलेला नाही, मी तुमचा बांध फोडलेला नाही. तुमची शेती काट्याच्या वाडीला, माझी शेती बावड्याला, मधी भरणेवाडी आहे. बस बस, आता निवडणुकीचा रंग आला बघा. हा आणि म्हणून आम्ही ठरवलं की आता हा वाद नकोय, विकासाकरता आपण एकत्र आलं पाहिजे. या वादाने काय होणार आहे? तुम्ही आमच्यावर आरोप करायचे, आम्ही तुमच्यावर आरोप करायचो. हो, लढलो आम्ही एकामेकाच्या विरोधामध्ये, नाही मागं पुढे बघितलं. पण आज ती वेळ नाही, कारण आज एक युगपुरुष आणि एक कर्तबगार पंतप्रधान या देशाला प्राप्त झालेला आहे. आणि त्यांचा जर निधी खाली आणायचा असेल आपल्याला, तर आपल्याला एकत्रपणाने येऊन या ठिकाणी मित्रांनो काम करावं लागणार आहे. मी दादा आपल्याला एवढीच ग्वाही देणार आहे, आम्ही शब्दाची पक्की माणसं आहोत. मी आलेल्या सगळ्या स्टेजच्या लोकांनाही सांगू इच्छितो, या इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही दिलेला शब्द आम्ही पार पाडणार आहे, कधी आमच्याकडून दगाबाजी होणार नाही. मी आज आपल्या सर्व कार्यकर्त्याला सांगू इच्छितो, जो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, ज्या कार्यकर्त्याची आपली नाळ गेल्या अनेक वर्षापासून जोडले गेलेली आहे, एकाही कार्यकर्त्यांनी महायुतीच्या विरोधामध्ये काम करायचं नाहीये, एकाही कार्यकर्त्यांनी करायचं नाही. आणि जर कुणी काम करत असेल तर माझी पण सगळ्या स्टेजवरच्या लोकांना सांगणं आहे, भूमिका स्पष्ट घ्या, आम्ही त्याला समजून सांगू. जर तुम्हाला या दोन दिवसामध्ये कोणाचा निरोप आला आम्हाला सांगा, तुमच्या कार्यकर्त्याबद्दल जर काही निरोप आले तर मी तुम्हाला सांगेल. पण शेवटी करायचंय काम तर मनापासून करायचं, दिलेला शब्द आहे तो शब्द मनापासून पाळायचा. आणि आज दादा मी या तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने सांगतो, बारामती तालुक्यापेक्षा सुद्धा कदाचित इंदापूर तालुक्याचं मताधिक्य हे सुनेत्रा वहिनींना अधिक मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करू इच्छितो. आज सुनेत्रा वहिनी या धाराशिव जिल्ह्यातल्या निंबाळकर कुटुंबातल्या त्या कन्या आहेत. सामाजिक आणि राजकीय जडणघडण त्यांच्या कुटुंबानं अनेक वर्षे केलेली आहे. चाळीस वर्षानंतर विवाह झाल्यावर त्या बारामतीला आल्या, त्या पवारांच्या सून झाल्या. बारामती तालुक्यामध्ये सुद्धा अजितदादा राज्याचं काम करतात. त्या कधी भाषण करत नाहीत, त्या कधी बोलत नाहीत, हे आपल्यालाही माहित नाही. पण बारामती तालुक्यामध्ये रोज सामान्य माणसांची कामं, मग कुणाचं दवाखान्याचं काम असेल, कुणाचं कचेरीतलं काम असेल, कुणाचं नगरपालिकेतलं काम असेल, कुणाचं नोकरीचं काम असेल, असली छोटी छोटी कामं त्या सुनेत्रा वहिनी बारामतीमध्ये बसून करत असतात. टेक्स्टाईल पार्क काढला, ज्याचा उल्लेख झाला, सात हजार महिलांना नोकऱ्या मिळाल्या. सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या सिनेटवर त्या सिनेट मेंबर म्हणून काम.